नमस्कार, सेलिब्रिटी कट्ट्यावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आत्ता फायनली श्वेता मला सापडलेली आहे. सापडली मी याच्यासाठी म्हणते कारण मगातपासनं आम्ही इंटरव्ह्यू करतोय, मध्येच शॉर्टला तिला बोलवतायत आणि ती आता फायनली करतोय आम्ही इंटरव्ह्यू. तर अ, मी आहे आत्ता झी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पारू आणि लक्ष्मी निवास या दोघांचा, या दोन्ही मालिकांचा महासंगम म्हणजे भव्य मंगल कार्य अ, तुम्ही पाहू शकणार आहात. त्यानिमित्तानेच आज मी ह्या सगळ्यांसोबत आहे आणि मी एका पॅलेसमध्ये आहे, नंद पॅलेसमध्ये मी आलेले आहे. श्वेता माझ्यासोबत आहे. श्वेता, कसं वाटतंय का सगळा माहोल आहे? पॅलेसमध्ये तुम्ही शूट करताय, ह्याच्या आधी असं कधी झालेलं का की इतक्या भव्य दिव्य वातावरणात तुम्ही कधी शूट केलंय?
अ, नाही ॲक्च्युली आणि अ, हे फर्स्ट टाईम आहे की आम्ही टोटली जयपूरवाला फील आहे, जयपूर जयपूरवाला पॅलेसचा फील आहे हा.
हो.
आणि अ, तुम्ही बघू शकता त्या लोकेशन्स हे पोस्ट करतील तर खूप ब्युटिफुल लोकेशन आहे आणि त्याहून जास्त आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा होतो की तुम्ही सगळे आम्हाला भेटायला आलाय आणि तुम्हालाही विटनेस करायला मिळते माझी एंगेजमेंट आणि जयंत आणि जान्हवीचं लग्न.
हो.
So yeah, I am excited.
Yes. पण खरं तर मगाशी मी म्हटलं तसं की प्रेक्षकांना ना की पारू आणि आदित्यची एंगेजमेंट बघायची, तर तुला अशा काही सोशल मीडियावरती कमेंट्स येतात का की अरे निगेटिव्ह रोलसाठी सुद्धा असेल किंवा ती या ह्याच्यासाठी?
हो, म्हणजे लोक मला म्हणतात की अगं तू इतकी गोड बोलतीयस पण आम्हालाच माहिती आहे की तू कशी आहेस, अहिल्यादेवी तिच्यावर विश्वास ठेवू नको वगैरे.
हं. येस. हं.
पण त्यांनी बोलून काय होणार नाही, अहिल्याला माहितीच नाही आहे. <laughs>
अनुष्का तिचं काम करणारच आहे. पण हं.
या आणि लोकांना हवं आहे खरं पारू आणि अ, आदित्यचं लग्न व्हायला, पण अनफॉर्च्युनेटली ते नाही होणार आहे.
येस.
माझं आणि आदित्यचंच होणार आहे, कारण मी तसे प्लॅन्स करते, खूप मेहनत करते मी त्यासाठी.
हो. हं.
सो ऑफकोर्स मी तसं होऊन नाही देणार आहे.
बरोबर. पण आपण बघतो ना की मालिकेमधलं कुठलंही लग्न निर्विघ्नपणे पार पडलं ना तर ते त्याला काही मजा नसते. सो तसंच ना, येस, त्याच्याशिवाय जेवण काय छान लागत नाही, तसं मालिका इंटरेस्टिंग होत नाही त्याच्याशिवाय.
स्पाइस हवा. एक्झॅक्टली.
सो तसं पारूमध्ये काही आत्ता ट्विस्ट येणार आहे का एंगेजमेंट, काहीतरी हिंट?
अरे ट्विस्टच ट्विस्ट आहेत, पण तुम्हाला पेशन्स ठेवायला लागेल, थांबावं लागेल आणि पाहत राहायला लागेल पारू आणि महासंगम ऑफकोर्स.
वा. Yes yes. तू एंगेजमेंटसाठी किती उत्सुक आहेस आत्ता आणि काय काय एक इमॅजिन केलीस की आपल्याला अ, असा प्रकारचा कॉस्ट्युम हवा आहे किंवा काय?
Absolutely. येस, सो मी खूप एक्सायटेड आहे कारण माझ्या सासूबाईंनी खूप जोरदार तयारी केलेली आहे माझ्या एंगेजमेंटसाठी. खूप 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 मेहनत घेतली आहे सगळ्या फॅमिली मेंबर्सना आणि माझा लुक पण खूप स्पेशल असणार आहे कारण तो मनस्वीनी डिझाईन केलेला आहे सगळा आणि खूप प्रिटी कलर आहे माझ्या साडीचा, मी जे ड्रेप करणार आहे आणि ऑफकोर्स तुम्हाला ते बघायला मिळेलच. So yeah, I am very excited की तो लुक कसा टर्न आउट होतोय.
येस. बरं अनुष्का, जेव्हा निगेटिव्ह पात्र आपण जेव्हा साकारतो म्हणजे एक कलाकार, तेव्हा ऑफकोर्स निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा वगैरे येत असतात आणि खरं तर ती तुमच्या कामाची पोचपावती असते.
हो.
तर अ, तुला अशा काही कमेंट्स आलेल्या का की सोशल मीडियावरती म्हणजे कौतुक पण होत आहे पण काही त्यांना हं, हां.
हां, मिक्स्ड कमेंट्स असतात. पण मी मागेही एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की अ, जेव्हा ॲज अन आर्टिस्ट आपण सगळ्या गोष्टी एक्सेप्ट ऑफकोर्स करायला लागणार आहे, कारण आपण वेगवेगळ्या भूमिका साकारणार आहोत आणि त्यानुसार त्याला कमेंट्सही येणार आहेत किंवा इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी कमेंट्स येणार आहेत, काही फालतूही येणार आहेत.
बरोबर. हं.
पण मोस्ट इम्पॉर्टंटली ते व्ह्युअर्स असल्यामुळे प्रत्येकाला आपल्याला वन टू वन नाही भेटता येत.
करेक्ट आहे.
सो सोशल मीडिया हे असं एक माध्यम आहे की त्याच्यामधून आपण त्यांना भेटतो आणि ते ते तिथे सांगू शकतात आपल्याला, ते त्यां-, त्यांचे त्यांचे फिलिंग्स तिथे व्यक्त करतात की त्यांना काय आपल्याबद्दल वाटतं.
येस.
सो ते जेवढं इम्पॉर्टन्स किंवा टाईम काढून आम्हाला सांगत असतात तेवढा मी वेळ काढून ते वाचतही असते जे इम्पॉर्टंट असतं.
हं, हं.
आणि येस, मला जे आवडेल मी त्यांना रिप्लायही देते आणि ज्या गोष्टी खरंच वाटतं की नाही हे इम्प्रूव्ह करायला हवं, कारण या they are teaching us right की, अ, मॅम हे, हे असं असं करा ना, हे छान वाटेल.
हं.
तर of course I love that. तर मी ते नक्कीच, अ, फॉलो करते आणि इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करते.
Yes.
I take it positively.
Yes, good. आता अवॉर्ड सोहळ्याला कसं ना सगळ्या मालिकांचे आर्टिस्ट एकाच रेड कार्पेटवरती येत असतात. सो एक गेट टुगेदर असतं. सो आत्ता सुद्धा तुमचं इथे इथे ना एक मिनी गेट टुगेदर झालेलं आहे.
या
तर अ, लक्ष्मी निवासमधल्या कुठल्या अशा एक आर्टिस्टला तू भेटण्यासाठी उत्सुक होतीस?
अ, हर्षदाताई, कारण मी आत्तापर्यंत तिच्याबद्दल इतकं ऐकलं होतं, she is one of a kind person and she is she is very beautiful, she is a amazing soul आणि रोज मी तिला पाहतेय.
वा.
She is she has very beautiful aura and presence आणि तिच्यासोबत आता, अ, बोलायला मिळतंय, टाइम स्पेंड करायला मिळतो, सीन्स करायला मिळतो, तर I am very happy.
yes. वा, क्या बात आहे.
या.
आता एंगेजमेंट आहे. सो मला वाटतं की अ, अनुष्कानी अ, एक उखाणा घ्यावा.
अरे यार, एंगेजमेंटला नसतो, श-, चिटिंग आहे.
एक एक छोटासा उखाणा. नाही पण आता नाही नाही पण आता एंगेजमेंट म्हणजे अर्ध लग्न आहे ना.
मला एकच येतो, मला एकच, मला एकच उखाणा येतो, भाजीत भाजी मेथीची, मी आदित्यच्या प्रीतीची.
अरे यार, नाही नाही, चीटिंग आहे. ए, नाही नाही, चिटिंग आहे. एक अ, हा एक ह्या सगळ्या माहोलला एक अनुसरून तू कुठलाही घेऊ शकतेस.
आई शपथ नाही येत मला असलं काही.
आता अर्ध लग्नच आहे हे तुमचं, तर मग अ, होऊन जाऊ दे.
अगं ख नाही ग, मी एवढी हुशार नाहीच आहे उखाणा वगैरे बनवायला. नाही, I swear I don't know.
नाही.
नाही नाही, खरंच नाही माहित.
मग दुसरा उखाणा.
ए हा, हो हा एवढाच येतो मला.
नाही, एकच कॉमन आहे. अच्छा, हा बहुतेक तिने कॉमन.
प्लीज ऑडियन्स प्लीज गोड म्हणून हा उखाणा घ्या माझा माहिती.
क्या बात आहे. Thank you so much आणि all the best.
Thank you so much. आणि Celebrity कट्टाला पण all the best and all the love.
Yes, thank you, bye.
Thank you.